आज शुक्रवार 2 फेब्रुवारी, येशूचे मंदिरात समर्पणाचा सण. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. पुढे मोशेच्या नियमशास्त्राप्रमाणे त्याच्या शुद्धीकरणाचे दिवस भरल्यावर ते त्याला वर येरुसलेमास घेऊन आले. ते अशासाठी की त्याचे प्रभूला समर्पण करावे, म्हणजे प्रत्येक प्रथम जन्मलेला मुलगा प्रभूसाठी पवित्र म्हटला जावा असे जे प्रभूच्या नियमशास्त्रात लिहिले आहे त्याप्रमाणे करावे. आणि प्रभूच्या नियमशास्त्रात सांगितल्याप्रमाणे होलाचा जोडा किंवा पारव्याचे 2 पिले याचा यज्ञ करावा. तेव्हा शिमोन नावाचा कोणी एक मनुष्य येरुसलेमात होता. तो नीतिमान आणि भक्तिमान मनुष्य असून इस्राएलच्या तारणाची वाट पाहत होता. त्याच्यावर पवित्र आत्मा होता. प्रभूच्या ख्रिस्ताला पाहण्याअगोदर तुला मरण येणार नाही असे पवित्र आत्म्याने त्याला प्रकट केले होते. त्याला आत्म्याने मंदिरात आणले आणि नियमशास्त्राच्या विधीप्रमाणे करण्याकरिता आईबाप येशूला आत घेऊन आले. तेव्हा त्याने त्याला आपल्या हातात घेऊन देवाला धन्यवाद देत म्हटले, हे प्रभू, आता तू आपल्या वचनाप्रमाणे आपल्या दासाला शांतीने जाऊ दे, कारण माझ्या डोळ्यांनी तुझे तारण पाहिले आहे. ते तू सर्व राष्ट्रांसमक्ष सिद्ध केले आहे. ते परराष्ट्रांस प्रकटीकरण होण्यासाठी उजेडावर आणि तुझ्या इस्राएल लोकांचे वैभव असे आहे. त्याच्याविषयी जे हे सांगण्यात आले त्यावरून त्याचा बाप आणि त्याची आई याच्यावर आश्चर्य वाटले. शिमोनाने त्यांना आशीर्वाद दिला आणि त्याची आई मरिया हिला म्हटले, पहा, पुष्कळ लोकांचे अंतःकरणातील विचार उघडकीस यावे यासाठी इस्राएलात अनेकांचे पतन आणि पुन्हा उठणे होण्यासाठी व ज्याच्याविरुद्ध लोक बोलतील असे एक चिन्ह होण्यासाठी याला नेमले आहे. आणि पहा, तुझ्या स्वतःच्या हृदयातून तलवार भोसकून पार जाईल. हना नावाची एक प्रवृत्ती होती. ती आशेराच्या वंशातील फनुएलची मुलगी होती. ती फार वयोवृद्ध झाली होती आणि कौमार्यकाल संपल्यापासून ती पतीजवळ 7 वर्षे राहिली होती. आता ती 84 वर्षाची विधवा असून मंदिर सोडून न जाता उपवास आणि प्रार्थना करून रात्रंदिवस सेवा करत असे. तिने त्याच वेळी जवळ येऊन देवाचे आभार मानले आणि जे येरुशलेमेच्या मुक्तीचे वाट पाहत होते त्यांना सर्वांस ती त्याच्याविषयी सांगू लागली.
नंतर प्रभूच्या नियमशास्त्राप्रमाणे सर्व काही पूर्ण केल्यावर ते गालिलात आपले गाव नाझरेत येथे परत गेले. ते बाळ वाढत वाढत बलवान होत गेले व ज्ञानाने पूर्ण होत गेले आणि त्याच्यावर देवाची कृपा होती. चिंतन. आज आपण बाळ येशूला मंदिरात समर्पित करण्यात आले तो सण साजरा करीत आहोत. ख्रिसमस नंतर 40व्या दिवशी हा सण ख्रिस्तसभेमध्ये साजरा केला जातो. मोशेच्या नियमशास्त्रात सांगितल्याप्रमाणे प्रथम प्रत्येक जन्मलेला मूल प्रभूसाठी पवित्र म्हटले जावे म्हणून मरिया आणि योसेफ बाळ येशूला घेऊन येशूला समर्पित करण्यास आनंदाने येरुसलेमेच्या मंदिरात येतात. बाळ येशूसह शिमोन आणि हन्ना हे याचा सण केंद्रस्थानी आहे. प्रभू येशूच्या जन्मानंतर देवदूतांनी मेंढपाळांना येशूच्या दैवीपणाची घोषणा केली होती. आता त्याच्या समर्पणावेळी शिमोन प्रभू येशूच्या दैवीपणाची घोषणा करताना सांगतो की प्रभू येशू तारणारा आहे आणि हेच सत्य संदेष्टेही हना देखील घोषित करते. शिमोन पुढे सांगतो की परमेश्वराने सिद्ध केलेले तारण हे दुःखाच्या तलवारीने पूर्ण केले जाईल, जी तलवार पवित्र मरियेच्या हृदयाला भोसकून जाईल. शिमोन आणि हन्ना यांनी केलेले भाकीत प्रभू येशूमध्ये पूर्ण झाले आहे. परमेश्वराने आपले तारण सिद्ध केले आहे. बाळ येशूचे समर्पण हा सण साजरा करीत असताना त्याच्या प्रकट केलेल्या सत्यावर विश्वास ठेवणे की प्रभू येशू हाच आपला तारणारा आहे आणि आपण सर्वजण त्याच्या ठाई स्वतःला समर्पित करतो, हीच खरी भक्ती ठरेल.